कोल्हापूर येथील एक कोटीच्या बनावट नोटा प्रकरणी पोलीस कर्मचारी बडतर्फ, कोल्हापूर पोलीस अधीक्षकांची कारवाई. मिरजेत महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे यांच्याकडून बनावट नोटांचे उत्पादन, छपाई, साठा व वितरण करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीतील पाच संशयित आरोपींना अटक करण्यात आली होती. कोल्हापुरात असणाऱ्या एका कंपनीवर कारवाई करत बनावट नोटांच्या साठ्यासह एकूण एक कोटी अकरा लाख सहा हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला होता. या प्रकरणी सुप्रीत काडाप्पा देसाई वय बावीस, राहणार गडहिंग्लज, राहुल राजाराम जाधव वय तेहतीस, राहणार लोकमान्य नगर कोरोची, इब्रार आदम इनामदार वय चव्वेचाळीस, राहणार कोल्हापूर, नरेंद्र जगन्नाथ शिंदे राहणार कोल्हापूर आणि सिद्धेश जगदीश म्हात्रे वय अठ्ठावीस, राहणार मुंबई या पाच जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून भारतीय मूल्याच्या पाचशे रुपयांच्या अठ्ठ्याण्णव लाख त्रेचाळीस हजार पाचशे रुपयांच्या बनावट नोटा तसेच दोनशे रुपयांच्या पंच्याऐंशी हजार आठशे मूल्यांच्या बनावट नोटा व बनावट नोटा छपाईसाठी वापरलेला लॅपटॉप, प्रिंटर व इतर साहित्य तसेच एक विना नंबर प्लेटची इनोव्हा गाडी असा जवळपास एक कोटी अकरा लाख सहा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. यामध्ये संशयित आरोपी इब्रार आदम इनामदार हा कोल्हापूर येथील पोलीस दलात पोलीस हवालदार असल्याची माहिती मिळाली आहे. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी मिरजेत पत्रकार परिषद घेऊन सदर कारवाईची माहिती शुक्रवारी दिली होती. या प्रकरणी कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी संशयित पोलीस कर्मचारी इब्रार इनामदार याला सेवेतून बडतर्फ केले आहे. याबाबतची माहिती कोल्हापूर पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून शनिवारी मिळाली आहे.